Yogita, पहिले तर स्वागत आहे तुझं Star Media मराठीमध्ये. कशी आहेस?
Thank you, thank you, thank you. मी छान, मस्त, मजेत.
ओके. अ, योगिता, मालिकेनंतर अ, लग्नानंतर तुझा पहिला शो होता जो बिग बॉस. सो काय सांगशील, घरात जायची तयारी तुझी कशी होती? इवन तुला जेव्हा ऑफर झाली तेव्हा सौरभने किती तुला सपोर्ट केला होता आणि तुला काय टिप्स वगैरे काय दिल्या होता का यासाठी?
<laughs> मला खरं तर जेव्हा शो ऑफर झाला तेव्हा मी नाही म्हटलं होतं, अ, कारण आम्हाला दोघांना बोलवत होते आणि ते शक्य नव्हतं. म्हणजे दोघांना जायची इच्छा नव्हती, एकत्र नव्हतं जायचं. आणि अ, दोन तीन वेळा विचारल्यानंतर जेव्हा शो सुरू व्हायच्या दहा पंधरा दिवसांआधी मला जेव्हा विचारलं तेव्हा मी असा विचार केला की जर एखादी गोष्ट फिरून फिरून तुमच्याकडे परत येत असेल तर, तर त्याच्यामागे काहीतरी कारण असतं. आणि अ, मी युनिव्हर्समध्ये खूप बिलीव्ह करते. सो मला माझं असं वाटतं की मे बी युनिव्हर्सला हवं आहे की मी या शोमध्ये जावं, कदाचित मी अ, छान खेळेन. आणि सौरभचं सौरभ खूप सपोर्टिव्ह आहे. मी जा म्हण नाही जायचं आहे म्हटलं असतं तरी त्याने सपोर्ट केला असता. मी जायचं आहे म्हटलं तेव्हाही त्याने सपोर्ट केला. त्याने मला समजावलं की खूप वेगळा खेळ आहे तो, अ, तू खूप इमोशनल आहेस, तुला जमेल का? आणि तेव्हा मला होतं की नाही नाही, मला जमणार, मी खेळणार, मी जिंकणार, असं मी त्याला म्हटलं होतं. आणि काही नाही, तयारी वगैरे छान केली आम्ही. आणि त्याने आतूनही, म्हणजे मी आत असताना बाहेरूनही मला खूप सपोर्ट केला आहे. हे मी बाहेर आल्यावर बघितलं आहे. त्याला माझी मानसिक अवस्थाही कळली होती. तो खूप चांगला ओळखतो मला, त्यामुळे तो एकटाच आहे ज्याला कळलं होतं की मला काहीतरी मे बी त्रास होतोय. इतरांची अपेक्षा होती की मी अजून खेळावं, जे करेक्ट आहे. म्हणजे त्यांचा अपेक्षाभंग मी केला त्याचं वेगळंच दुःख आहे मला. पण अ, माझ्या नवऱ्याने मला बरोबर ओळखलं होतं <laughs> आणि आनंद आहे मला मी पुन्हा परत त्याच्याकडे आले याचा.
बरं योगिता, आताच तू सांगितलंस की तुला आणि अ, सौरभला दोघांनाही ऑफर झाला होता हा शो, पण तू एकटीच गेली होती. जर सौरभ असला असता तर तू अजून सगळ्यांना म्हणजे टफ दिला असतास का, किंवा किती तू स्ट्रॉंग झाली असतीस तो सोबत असला असता तर?
माहीत नाही रे, कदाचित स्ट्रॉंग झालेही असते, कदाचित उलटं झालं असतं. अ, दोघे, कारण सौरभ माझ्यापेक्षा जास्त इमोशनल आहे. तो खूप, तो सुद्धा माझ्या इतकाच वल्नरेबल. आम्ही त्या बाबतीत खूप सिमिलर आहोत. इनफॅक्ट मी प्रॅक्टिकल आहे, मी जास्त प्रॅक्टिकल आहे. आणि आतमध्ये जे काही घडतं त्याचा मानसिक त्रास जर मला झाला तर त्याला तर डेफिनेटली झाला असता. तो सुद्धा होमसिक फील करतो, तो माझ्यापेक्षा जास्त होमसिक फील करतो. अ, किंवा अगदीच ऑपोजिटही घडलं असतं. म्हणजे आत्ता मी त्याचा खरंच अंदाज नाही लावू शकत, कारण ते घर इतकं वेगळं आहे ना की तुम्ही बाहेर काहीतरी वेगळा विचार करून आत जाता आणि आत खूप वेगळ्या घ-, घ-, गोष्टी घडतात. त्यामुळे मला खरंच नाही सांगता येणार काय घडलं असतं. कदाचित, अ, दोघेही इमोशनल झालं असतं, कदाचित दोघेही एकत्र स्ट्रॉंग खूप छान खेळलोही असतो, काही होऊ शकलं असतं.
अ, योगिता, आताच तू सांगितलं होतंस की अ, म्हणजे सारखं सारखं तुझ्यापर्यंत आला शो म्हणून तू त्या शोला होकार दिलास, पण नंतर घरी जा गेल्यानंतर तू इमोशनल खूप झालीस, म्हणजे रडताना सुद्धा दिसलीस. तर नंतर तुला असं वाटलं का की उगाच हा शो ॲक्सेप्ट केला किंवा अ, नाही करायला पाहिजे होता, असं काही डोक्यात आलं होतं का?
म- माझं ॲक्च्युली काय व्हायचं माहिती आहे, दिवसभरात ना चोवीस तासांमध्ये माझे खूप मूड स्विंग्स व्हायचे. म्हणजे एक पॉईंट यायचा दिवसभरात जेव्हा मला असं वाटायचं की नाही नाही मी चुकले, मला हे नाही जमणार. परत संध्याकाळी एक पॉईंट व्हायचं जिथे मी स्वतःला स्ट्रॉंग करायचे आणि मी ठरवायचे की नाही, आलोय ना आपण तर असं लुजरसारखं नाही जायचं, लढून जायचं, फाईट करून जायचं, प्रेक्षक जेव्हा काढतील तेव्हाच जायचं. मग पुन्हा सकाळी, आणि तो एक असा लूप होता, ते सर्कल होतं, ते चालू राहायचं. मी वीक पडायचे, मग मी पुन्हा स्वतःला स्ट्रॉंग करायचे, मी पुन्हा वीक पडायचे, मग पुन्हा मी स्ट्रॉंग व्हायचे. हे दिवसभरात चालायचं. पण अ, खूप लोकांनी मला हेल्प केली, ते मी अगदीच मान्य करते. कारण अ, ब- मला त्रास होत होता हे मी मान्य केलं तिथे. ते ॲक्सेप्ट करणं खूप इम्पॉर्टंट असतं. उगाच एखाद्याला त्रास होतोय आणि नाही नाही तू कर, तू स्ट्रॉंग राहा, ते पुश करण्यात ना काही पॉईंट नसतो. कारण जर ती व्यक्ती if she is in pain तर ते नाही कळत की मी इथे काय केलं पाहिजे, हे नाहीच कळत जेव्हा तुम्हाला खूप त्रास होत असतो. आणि एक काही असे दिवस होते जेव्हा मी खूप मला खूप जास्त त्रास होत होता आणि डेफिनेटली मला बिग बॉसने हेल्प केली त्यासाठी, मला खूप मोटिवेट केलं त्यांनी, मी मोटिवेट झाले हे, आणि म्हणूनच मी एवढे चांगले टास्क मी तिकडे खेळू शकले, अदरवाईज ते जमलं नसतं मला. पण टास्कमध्ये मी खूप एन्जॉय करायचे, मी छान खेळायचे, मला मजा यायची. तिथे मला असं वाटायचं की हा हे माझं क्षेत्र आहे, आता मी खेळणार. <laughs> त्या व्यतिरिक्त मला काही गोष्टी नाही जमल्या. पण तो खेळ आहे, तो खेळाचा भाग आहे आणि ज्यांना जमतंय ते तुम्हाला दिसतायत त्या खेळात, आणि जो चांगला खेळेल तो जिंकेल.
तू नक्की स्ट्रॉंग आहे हे आम्हालाही सुद्धा माहिती होतं आणि तू टास्कसुद्धा खेळून ते दाखवलं आहेस. तर आपण पहिलं तर बुलेट ट्रेनच्या टास्कवरती येऊया. जेव्हा तू जाऊन ती सीट पकडलीस त्या टास्कबद्दल तू काय सांगशील? आणि त्याच्यानंतर आहे ना तू कॅप्टन बनवायचा होता, तुझा शेवटचा डिसिजन होता, तेव्हा तू अंकिताला गेलं होतं आणि तिकडे अभिजितसुद्धा होता. सो अभिजित का नाही, अंकिताच का?
ॲक्च्युली असं काही नव्हतं, अभिजित पण इक्वली डिझर्विंग होता, पण शेवटी करायचं एकातलं आहे. आणि आमची ती टीम होती. सो आम प्रत्येक दोन्ही टीमचं असं होतं की आपल्या टीमचा कॅप्टन झाला पाहिजे, आपल्या टीमचा कॅप्टन झाला पाहिजे, दोन्ही टीम्सना वाटत होतं. त्यामुळे आमचं आमच्या टीमपैकी कोणीही झालं असतं ते सगळ्यांना आनंद झाला असता. अ, फक्त अ, म्हणजे मला त्या क्षणाला माहीत नव्हतं, नंतर मला कळलं की अभिजित स्वतः मला बोलला की तू बरं झालं मला नाही केलंस, कारण कुठेतरी ना काही थोडे फेवर्स त्या दुसऱ्या टीमला, तो काहीतरी बांधील होता काही गोष्टींसाठी, असं काहीतरी त्याचं एक होतं डील.
सो तोही खुश होता की बरं झालं तू अंकिताला केलंस. आणि तो माझा आणि टीमचा पण एक डिसिजन होता की आपण आलीच वेळ तर अंकिताला करूया, कारण ती आहे, ती चांगली डिसिजन मेकर आहे. ती पण थोडीशी इमोशनल आहे, वल्नरेबल आहे, नो डाऊट, पण ती आहे, ती स्ट्रॉंग प्लेअर आहे आणि म्हणून मग अंकिताला केलं. अ, अभिजितला सुद्धा मला माझी इच्छा होती करायची, पण त्या मोमेंटला मला अंकिता योग्य वाटली, आमच्या टीमला सुद्धा अंकिता योग्य वाटली, म्हणून मी तो डिसिजन घेतला. आणि अ, मला पण एक्सपेक्टेड नव्हतं की मी त्या मोटरच्या त्या ड्रायव्हिंग सीटवर बसू शकेन, कारण इतके इतकं कवर केलं होतं लोकांनी त्याला, पण तरीसुद्धा मी बसू शकले. ती ट्रेन पूर्ण फाटली त्या बसण्याच्या चक्करमध्ये, पण अ, खूप मजा आली होती तो टास्क खेळताना. अ, आणि त- त्या टास्कच्याच दरम्यान जान्हवी, निकी आर्याला खूप वाईट बोलत होत्या आणि ते ऐकून मला खूप त्रास झाला होता. तिकडे तिकडे फार खेचाखेची, कपड्यांची पण खेचाखेची झाली होती. ते फार I think दाखवलं नाही आहे, बट I am glad ते नाही दाखवलं, कारण मला कुठेतरी टेन्शन होतं की घरच्यांनी ते बघितलं तर त्यांना काय वाटेल. So that's okay. पण टास्क खेळताना मी खूप पॉझिटिव्ह आणि तो तो मोमेंट असा आहे जेव्हा मला असं वाटायचं की नाही, हे जमतंय मला आणि मी हे करणार आणि मी खेळणार. <laughs> आणि मग पुन्हा काहीतरी व्हायचं जिथे मी पुन्हा मी लो व्हायचे. सो ते माझे अप अप्स अँड डाऊन्स होत राहायचे माझ्या डे मूडचे.